लोणंद एसटी बस स्थानकात साचलेल्या पाण्याच्या तळ्यात बोट सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते डॉक्टर नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखं आंदोलन. लोणंदमधील एसटी बस स्थानकामध्ये गेल्या पावसाळ्यापासून आतापर्यंत डांबरीकरण झालंच नसल्यानं त्याविषयीचा प्रश्न निर्माण झालाय. त्यासंबंधी सर्व मीडिया पत्रकारांनी अनेक बातम्या प्रसिद्ध केल्या, परंतु झोपी गेलेल्या महामंडळास कधी जागच आली नाही. म्हणून आता जागे करण्यासाठी आजचं आंदोलन करण्यात आलं. यापुढील काळात डांबरीकरण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. सर्वत्र पाण्याचे तळे साचल्यानं ग्रामस्थ व प्रवासी वर्गात संताप व्यक्त होतोय. 26 जुलै रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते डॉक्टर नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली एसटी बस स्थानकातील साचलेल्या तळ्यामध्ये कागदी बोट सोडून तीव्र आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी नेत्या शैलजा खरात, रघुनाथ शेळके, राजू खरात, राजू कापसे, उमेश पोडके आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीनं पुणेत झालेली ही लोणंद नगरी अनेक वर्षापासून इथलं बसस्थानक याची अतिशय दुरवस्था झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की या बसस्थानकामध्ये कुठेही उभं राहायला जागा नाही, किंबहुना पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे की आज या ठिकाणी लोकांनी बसस्थानकावर यायचं कसं हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळं आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या पाण्यामध्ये बोटी सोडून आम्ही राज्य शासनाचा निषेध करतो. या ठिकाणी शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी यांना या ठिकाणी अडचणींना तोंड द्यावं लागतं. अनेक माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक हे बसचा प्रवास करत असतात आणि नुकतंच पालखी सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झाला, पण आपण पाहू शकता की एवढ्या सगळ्या गोष्टींच्यामुळे मध्ये एक अक्षम्य असं दुर्लक्ष या लोणंद बसस्थानकावरती केलेलं आहे. आणि आमचं शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या लोणंद बसस्थानकाचं दुरुस्ती करावी आणि सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे ताबडतोब सोडवावेत. इथं शाळेतल्या मुलांना अडचणी आहेत, माता भगिनींना अडचणी आहेत, ज्येष्ठ नागरिकांना अडचणी आहेत आणि आपण याच्याकडं दुर्लक्ष करू नये असे आमचं आपल्याला आव्हान आहे. धन्यवाद.
लोणंद नगरीच्या बसस्थानकापाशी आम्ही आलेलो आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षाच्या वतीनं लोणंद बसस्थानकाच्या शेजारी जी पाण्याची चिखलानी लोणंद बसस्थानकाची दुरावस्था तयार केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. लोणंद नगरीचा विकास व्हायचा असेल तर लोणंदमध्ये येणारे ग्राहक पहिल्यांदा बसस्थानकावर येत असतात आणि बसस्थानकावरून येऊनच ते बाजारपेठेमध्ये जात असतात. परंतु तो ग्राहक बाजारपेठेत बसस्थानकावर उतरल्या उतरल्याच त्याला जर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, स्टँडवर उभं राहता येत नाही, जाता येताना प्रचंड अडचण होती आणि ह्या लोणंद बाजारपेठेवर संपूर्ण असा त्याचा परिणाम झालेला आहे. लोणंद बसस्थानकाचं शासनाने लवकरात लवकर नियोजन करावं, त्या ठिकाणी स्वच्छता ठेवावी. बसस्थानकावर साचलेल्या पाण्यामध्ये मच्छर वगैरे साचलेले आहेत, विद्यार्थिनी शाळेमध्ये येतात, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी येत असते आणि त्या पाण्यातून होणारी अनेक रोगराई पसरण्याची शक्यता असते आणि त्यातून अनेक रोग या लोणंद नगरीमध्ये सध्याही सुरू आहेत. त्यामुळं लोणंदच्या सत्ताधाऱ्यांना मी विनंती करतोय की आपण या बसस्थानकाकडे लक्ष देऊन त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा लोणंद नगरीच्या वतीनं, नागरिकाच्या वतीनं ह्या लोणंदच्या सत्ताधाऱ्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. जय हिंद, जय maharashtra.
Concrete नाही, पाण्याचे खड्डे झालेले आहेत आणि वारंवार तक्रारी देऊन सुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे की बाबा आता पावसाळा चालू आहे, साथी चालू आहेत, त्या संदर्भामध्ये एसटीला आम्ही कळवतोय, निवेदन देतोय. या ठिकाणी परिसर मोठा परिसरामध्ये खड्डे झाले, पाणी झाले, तरी लवकरात लवकर एसटी प्रशासनाने हे काम करून द्यावं, हे समस्त नागरिकातर्फे, प्रवाशातर्फे मागणी आहे.
हा प्रश्न मी करते. कित्येक वर्ष लोणंद बस स्टँडचा प्रश्न हा प्रलंबित राहिलेला आहे. तो कधी मार्गी लावणार हाच एक प्रश्न मी विचारणार आहे. कसं शाळेत जायचं यायचं, कुठे स्टँडवर कुठे उभे राहायला जागा नाही तर राहायचं उभे कुठे, हा प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा. बाहेरून येणारे जे लोक असतात, गाडीने येणारे जाणारे, त्यांच्या पुढे मोठं प्रश्नचिन्ह होतं की आम्ही थांबायचं कुठे, उभं राहायचं कुठं. आज आम्हाला एक तोच प्रश्न पडला की आम्ही थांबणार कुठे, उभं राहणार. कारण इथे सगळं तळं झालेलं आहे, इथे जवळजवळ जलाशय निर्माण झालेला आहे आणि ते बोटी सोडून आम्ही त्याच्या ह्या गोष्टीचा राज्य शासनाचा निषेध करत आहोत. जय हिंद, जय maharashtra.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.